बीज वदे देवी चंडमुंड विनाशिनी रूपम देही जयनदेही यशोदेही दिशुदेही या देवी सर्वभूतेशु शक्तीरूपेन संचिता नमस्तस्ते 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 नमो नमः नमस्कार आपल्या सर्वांचं महाच्या समाचारामध्ये सहज स्वागत आपण खेतोडीमध्ये आहोत आणि आज या देवीचं दर्शन घेऊन आपण धन्य पावते की देवी रक्तबीजाचा वध करतो रक्तबीज रक्तबीजाला वरदान होतं की त्याच्यावर प्रहार झाल्याच्या नंतर त्याच्या शरीरातून निघणाऱ्या प्रत्येक थेंबापासून दुसरा रक्तबीज निर्माण होतो जालिकेने अवतार घेतला आणि ती चंडिका एवढी प्रचंड विध्वंस झाली की तिने त्या युद्धस्थळावरती राणांगणावरती स्वतःची जीवा पसरली आणि रक्तबीजाचा तिने वध केला त्यावेळेला जे रुधिर म्हणजे रक्ताचे जे थेंब उडाले होते थेंब पडले ते त्या देवीच्या त्या जिवेवरती जिवेवर पडले आणि त्यानंतर रक्तबीजाची जी पुनर्निर्मिती होती ती तिथे थांबली तो वर तिथे समाप्त झाला अशी ही रक्तब्रीजमध्ये देवी चंडमुंड विनाशिनी साकारली आहे या खेतवाडीमध्ये देवीचं जे रूप आहे हा एक प्रकारचा देवीचा महाअवतार आहे तुम्ही पाहिलात तर देवीकडे पाहत नाही अक्षरशः आपल्याला महा उंचीवर लागतील देवी वीर समाज आहे देवीच्या वर्ण आणि त्याचप्रमाणे देवीच्या हातामध्ये अत्यंत जी नाराजी आपण म्हटतो देवीचा नळवळ भरलेला आहे म्हणजे टिकल मराठी सांगतो की देवीचं ज्यावेळेला पूजन केलं जातं त्यावेळेला त्या देवीचं तो मळवड भरलं जातो त्यासाठी माणूस धरणार देवीवरती नाथ्यावरती जर पाहिला तर निळ्या असतात आहे आणि रक्तप हा कार्यो त्यानंतर काय ना तर अभयपूर्जनातो आणि मोजा तीनशे पर्यंतच्या पद्धतीने प्रहार करतो आणि त्या रक्तपुद्धाचे वध अशी सुंदर आक्रमक स्वरूपाची मूर्ती आहे आणि आपल्यासोबत ज्या मंडळाचे सदस्य आपण त्यांच्याकडून समजतो इकडे ही मूर्ती अरुण दत्ते हे आपले मूर्तिकारांनी साकारलेली आहे तेच मूर्तिकार तेच मूर्तिकार ज्यांनी परळसा महाराजा यावर्षी जो फेमस झाला त्यांनीच ही मूर्ती ही साकारलेली आहे कुठे ना कुठे ही एक माईनची मूर्ती आहे ह्या मूर्तीचं संकल्पना बोलाल तर अरुण दत्ते यांनी स्वतः ही मूर्ती ही त्यांच्या म्हणजे त्यांना जी जशी करायची होती त्यांनी त्यांच्या हिशोबाने केलेली आहे आम्ही कुठेही त्यांना काहीही सांगितलं नाही की असं कर तसं कर पूर्ण पूर्णतः त्यांचा विचार आहे की कशी मूर्ती करायची होती आणि त्यांनी कशी झोडावी आणि लोकांचा खूप खूप म्हणजे खूप चांगला आम्हाला प्रतिसाद भेटतो बघाल तरी इकडे लोक तर रात्रीचे एक दीड वाजले तरी पण आता पण लोकांची खूप गर्दी आहे आणि बघायला गेलात तर पाचशे चार वर्ष आम्ही लोक असंच काहीतरी वेगळं करायला बघतो पाचशे चार वर्षापासून अरुण ही मूर्ती बनवतो आणि वेगळ्या वेगळ्या प्रकारची मूर्ती बनवतात गोव्यावरची मूर्ती लास्ट इयर नरसिंहावती मूर्ती होती आणि प्रत्येक मूर्ती आपली फेमस झाली आहे एक वेगळा आपल्याला टॅग भेटला आहे की महाराष्ट्राची सर्वात उंच मूर्ती म्हणून आपल्याला म्हणजे एक टॅग भेटतं

असते ते प्रचंड पांडव स्वरूपामध्ये आहे परंतु इथे जर पाहिलं तर ती प्रसन्न वजनी आहे राक्षसाचा वध केल्यानंतर ती या चराचराला राक्षसाच्या अत्याचारापासून मुक्त केल्याची ही सर्वोत्तम भावना आहे ती, ती प्रसन्न वजना जी आपण म्हणतो ती ॲक्झॅक्ट हीच हीच आहे आणि ती तुमच्या चेहऱ्यावरील त्यामुळे आपण म्हणतो ना चित्त आकर्षक फॅसिलिटी हे जर चित्त पाहायचं असेल तर नक्कीच या देवीच्या चहन्या नकमस्तत्वा आणि याची डोळा याची देवी यंदाचा नवरात्रोत्सव पहा आणि साजरा करा केवाडी बारावी क्रॉसलेन सार्वजनिक उत्सव मंडळाच्या केतवाडीच्या आईच्या दरबारातून कॅमेरामॅन प्रथमेश सर रिपोर्टर दिनेश मराठे मुंबई जगदंबेचा उदो उदो या देवी सर्वूतेसु मातृपेन संस्थिता नमस्तस्ते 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 नमो नम अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे भिक्षा भीक्षा पार्वती नमो पार्वती पतये हर हर महादेव जगदंबेचा उधो उदो, उदो।